हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आपला ब्लॉग इथेच चालू होत आहे. ब्लॉग मध्ये काय असेल ते म्हणजे मी कुठले कुठले काम करते, कसे कसे करते आणि थोडीशी मज्जा मस्ती, बाकीचं काय असेल नसेल ते सगळं. So let's go. पहिले आपल्याला किचन साफ करायचं आहे, नंतर भांडे घासायचे, नंतर कपडे धुवायचे, नंतर सुकट टाकायची. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तू करते, मग कोण करणार, मी नाही करणार तर. सो let's go guys. तुम्ही म्हणाल का तू असं काय करते, पण माझी थोडी किचन साफ करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे बरं का. कारण आपलं किचन जरासं झालंय, माझ्यामुळे ढिल्ला झालंय हे सगळं, माझेच नाटक आहे, आता नाही सांगत मी तुम्हाला. त्याच्यामुळे सगळं झालं, त्याच्यामुळे मी फक्त किचन पुसणार आहे, धुणार नाही. ओके, हे आहे म्हणजे मोबाईलचं चार्जर, ते काही कारणास्तव मी साईडला ठेवते. आता पहिले मी फडकं मारून घेते. तुमच्याकडे किस कसं किचन साफ करता मला कमेंट करा तुम्ही. ओके गाइस, मुझे कमेंट करने की और चकाचक में डालने की मैं कैसा किचन साफ किया है और तुम लोग कैसा करते ये सब कुछ. ओके, आज माझी दिवसाची सुरुवात झाली कम्प्लीट आठ वाजता. आता किचनचं सगळं तेलकटपणा निघून मी टाकतोय थोडीशी निरमा. तुम्ही काय टाकता? मी सध्या तर निरमा टाकते, साबण कमी निरमा जास्त वापरायची, असं माझं टॅलेंट आहे. ओके, कारण चिकट असलेला किचन आणि गॅस स्वच्छ स्वच्छ करण्यासाठी पहिले तर मी पाण्यानेच धुवायचे, पण एवढं माझ्याच काही कारणास्तव मी फार किचन खराब करून टाकलाय. अख्खा ढिला होऊन गेला ही साईडला. आपण लवकरच पॅक करून घेऊ, पण त्याच्या पहिले हे करू. ओके, आणि तुम्हाला काय वाटते गाईज, मी मशरूमची भाजीची रेसिपी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगावी का नाही, कमेंट करून मला सांगा. ओके, आता पण मी घरात एकटीच आहे बरं का, माझ्यासोबत कोणीच नाहीये, मी एकटीच काम करते मस्तपैकी निवांत. मम्मी गेली, तिची मीटिंग होती तिकडं, मग मी काय करणार, मग मी किचन साफ करते. घरातली आता कामं सगळी मी तुम्हाला सांगितलीच आहे, सगळी मलाच करायची. स्वयंपाक झालाय मस्त, चपाती आणि ओ कसली भाजी कसली भाजी कसली भाजी कसली भाजी, मला आठवतच नाही, कुरड्याचा भुगा, मस्त चटणी, हे सगळं मस्तपैकी बनवून ठेवलंय. फक्त फक्त आणि फक्त खायचं बाकी. ओके, अशा प्रकारे गाईज आपलं किचन बराचसा साफ करून झालं आहे. फक्त आणि फक्त दोन सेकंदाचं राहिलं आहे. ओके, डिंग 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 डिंग, एक काम झालं. आता तुम्ही म्हणाल इथं काय ठेवती, तर इथं ठेवते दूध, कारण ते कुणी मांजरीने खाऊ नये म्हणून त्याच्या खाली लपून ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. विषय खतम. मस्त आहे का नाही? चला आता मस्त किचन आवरून झालाय, आता आपण भांडे घासूया. ओके, चलो भांड्यांकडे. किती भांडे ते मी तुम्हाला आता दाखवतेच. गाईच खर तर ही तांदूळ आहे ना याच्यात होते आणि ते मी फेकून देणार होते, पण मला एक चांगलं सजेशन भेटलं का ते मासे खाऊ शकतात, नदीत फेकून दे. मग मी याच्यात मस्त पॅक करून ठेवले. आता आपण ते नदीत जाऊन फेकू, म्हणजे मासे कसे खातील मुतू मुतू नाही का. तोपर्यंत आपण आपले सगळे भांडे घासून घेऊ पटापट पटापट. चलो, मस्त आहे ना भांडे भांडे. बघा गाईज, मला किती सारे भांडे घासायचे, एवढे भांडे मला घासायचे. आता तुम्ही म्हणाल त्याच्यात पारिजातकाचे फुलं कसे काय आले, तर हे आपलं झाड आहे मस्त पारिजातकाचं, पेरूचं, रामफळाचं, नारळाचं. तर त्यांच्यातून ते फुलं खाली पडले, ते गोळा करून पूजेला वापरले. नंतर ते मी प्लेटमध्ये ठेवले आणि आता भांडे घासायला आले. ओके, तर त्याचे फुलं येते. सगळ्यांनाच नाही पण काहींना हा प्रश्न पडू शकतो म्हणून मी पहिलंच सांगून दिलं. It's a no problem. चलो let's go. आता भांड्यांसाठी आपण पहिले पाणी घेऊया आणि नंतर भांडे घासायला एकदम खतरनाक पद्धतीने मस्त पाणी घेऊया. आणि खरं सांगायचं तर भांडे घासताना कधीच मी एकटी नसते हा, कारण माझ्यासोबत कोण असतं माहिती का. थोडा आवाजाचा इश्यू असेल, बॅकग्राऊंडला इग्नोर करा आणि फक्त माझ्या आवाजाकडे लक्ष द्या. मस्त पद्धत आहे आपली भांडे घासण्याची. It's all right, so let's go.
चलो फिर हम. अरे देवा, भांडे घासण्याचा साबण संपला. आता मला साबण काढायचा कंटाळा आलाय, मग मी काय करणार? It's my problem. लेकिन मी घेणार कपड्यांचा साबण. काय होतं, सगळं चालतं. थोडीशी स्टाईल आपली खतरनाक आहे बरं का भांडे घासण्याची, पण it's a very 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 possible. माझी इंग्लिश थोडीशी अवघडच जात असेल ना तुम्हाला, काही नाही. दररोज दररोज आपला ब्लॉग बघा, ब्लॉगला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनेलला नक्की करा बरं का. आणि तुमच्या फॅमिलीत कुणाला पण शेअर करा आणि त्यांना बघायला लावा, सपोर्ट करा गाईस, बाकी काही नाही. ओके. आणि आपल्या यूट्यूबला व्हिडिओ दररोज दररोज टाकण्याचा मी प्रयत्न करेल, तर तुम्ही मला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जर कमेंट करून सांगितलं ना का मशरूमचा फुल व्हिडिओ टाक, तर मी तो पण टाकल. कसं बनवायचं, कसं काय करायचं, कसं काय कसं काय सगळं सगळं. पहिले तुम्ही मला कमेंट करा, मग मी विचार करेन आणि लगेच टाकल. ओके. सो चार मिनिटं. आता तुम्ही म्हणाल हा चार मिनिटाचा काय प्रकार आहे, पण तो नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगेल. हॅलो गाईज, तर आपला ब्लॉग इथेच एंड होत आहे. सो ब्लॉग कसा वाटला, कसा नाही आणि अजून कसं पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. ओके, ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.